RTO, police आणि महसूल विभाग एकत्रितपणे याच्यावर कारवाई करत आहे. आपली जो कारवाई आहे ते तीनों स्टेजवर आहे. ते म्हणजे उत्खननच्या स्टेजवर आहे, ट्रान्सपोर्टेशनच्या स्टेजवर आहे आणि विक्री, खरेदी विक्री व्यवहार ज्या ठिकाणी होतो त्याच्या स्टेजवर आहे. वाहनाची जप्ती मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याच्यामध्ये मायनर मिनरल ऍक्ट, आपलं ट्रान्सपोर्ट ऍक्ट आणि मोटर व्हेकल ऍक्ट आणि त्याबरोबर पोलीसच्या जो IPC, या तीनों कायद्याअंतर्गत आपण कारवाई केलेला आहे आणि या कारवाई चालू राहणार आहे.
जिल्ह्यात वाळू गटांचे लिलाव झाले नसल्याने वाळू उपसा बंद असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून वारंवार बोलले जात आहे. असे असताना रात्रीच्या काळोखात जिल्ह्यासह शहरात सर्रास वाळू वाहतूक सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. गुजरात राज्यातील पावत्यांवर गिरणीची वाळू सर्रास नेली जाते. त्यावर ना जिल्हाधिकाऱ्यांचा अंकुश ना पोलिसांचा. थेट नदीपात्रात उतरून पहाटे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलण्यापासून तर महामार्गावरील तपासण्या होत असल्याचे प्रशासन सांगत आहे. मग प्रशासनाच्या वतीने सुरू असलेल्या कारवाईची धार बोथट झाली का, असा सवाल निर्माण होत आहे. रोज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत वाळूने भरलेले डंपर ट्रक शहरात सर्वत्र येत असून वाळू संबंधितांच्या बांधकामावर बिनदिक्कत पोचते कशी? विशेष म्हणजे जिल्ह्यात वाळू अभावी एकही काम बंद झालेले नाही. वाळू मिळत नसल्याची तक्रारही नाही. यावरून बांधकाम ठेकेदारांसोबत असलेले हितसंबंध जोपासून वाळू मिळत असल्याचे सामान्य नागरिकांकडून दबक्या आवाजात बोलले जात आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.